नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण आज आणखीन एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. लहान मुलांचे मेंदूचे आजार असतील, त्यावरील उपचार असतील, त्याचबरोबर लहान मुलांच्या विकासाबरोबरच त्यांचा मेंदू, त्याचबरोबर न्यूरोलॉजी या सर्वांच्या संदर्भात आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत बाल मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती भोसले मॅडम आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार. सर्वप्रथम इथे आमंत्रित केल्याबद्दल मी मनापासून आपल्या संपूर्ण टीमची आभारी आहे.
पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट म्हणजे काय, नेमकं काय आहे?
खरं तर पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट म्हणजेच बाल मेंदू विकार तज्ज्ञ हे विशेष डॉक्टर आहेत, म्हणजे स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत, जे लहान मुलांमधील मेंदू, मज्जासंस्था, स्नायू आणि नसांचे आजार असतील किंवा डेव्हलपमेंटशी रिलेटेड ज्या काही डिसिजेस किंवा समस्या असतील त्यांच्यावरती उपचार करतात. आणि मोस्ट ऑफ the times नवजात बालकांपासून ते 18 वर्ष या वयोगटामध्ये जी काही मुलं असतील त्यांच्या न्यूरोलॉजिकल समस्यांवरती हे उपचार करतात.
आपण यामध्ये साधारणतः कोणत्या वयोगटात असणारी मुलं पाहता?
साधारण अगदी नवजात बालकापासून म्हणजे डे 1 पासून वयाच्या 18 वर्षांपर्यंत जी काही मुलं असतील त्यांच्या सर्व न्यूरोलॉजिकल समस्यांवरती आपण उपचार करतो आणि त्यांना मार्गदर्शन करतो.
लहान मुलांमधील मेंदूचे आजार हे मोठ्यांपेक्षा वेगळे असतात की कसं असतं, सारखेच असतात?
नक्कीच. लहान मुलांमध्ये जे मेंदू विकार आहेत हे प्रौढ व्यक्तींपेक्षा, मोठ्या व्यक्तींपेक्षा निश्चितच वेगळे आहेत. बाळ जन्माला जेव्हा येतं तेव्हा ते निश्चितच प्रौढ व्यक्तीप्रमाणे नसतं. यांचा जो मेंदू आहे, शरीर, चालणं, बोलणं, वागणं यांची हळूहळू वाढ होत असते आणि एकंदरीतच ही जी काही डेव्हलपमेंटल प्रोसेस आहे ही अत्यंत सुंदर yet unique, consistent, step by step process आहे आणि यामुळे या वयोगटामध्ये मेजॉरिटीली आपण डेव्हलपमेंटशी संबंधित असणारे आजार जास्त पाहतो. त्याचबरोबर लहान मुलांमध्ये न्यूरोजेनेटिक, न्यूरोमेटाबॉलिक ज्या डिसऑर्डर्स आहेत त्यासुद्धा याच वयोगटामध्ये प्रेझेंट होतात किंवा दिसून येतात. आणि काही एपिलेप्सी किंवा स्ट्रोकसारख्या काही समस्या आहेत या मोठ्या व्यक्तींमध्ये आणि लहान मुलांमध्ये सुद्धा कॉमनली दिसून येतात. पण तरीही या दोन्ही गोष्टींचे जे काही प्रेझेंटेशन आहे किंवा व्यक्त होण्याची जी पद्धत आहे ही लहान मुलांमध्ये निश्चितच वेगळीच असते. मोठ्या व्यक्तींमध्ये आपण प्रामुख्याने न्यूरो डिजनरेटिव्ह डिसऑर्डर्स म्हणजेच एज रिलेटेड ज्या काही कंडिशन्स असतील, जसं की अल्झायमर्स आहे, डिमेन्शिया आहे, न्यूरोपॅथी आहे, पार्किन्सन्स डिसीज आहे, अशा पद्धतीचे मेंदूविकार जास्त पाहतो.
मुलांमध्ये आढळणाऱ्या सामान्य न्यूरोलॉजिकल समस्या नेमक्या कोणत्या आहेत आणि त्याची लक्षणं नेमकी काय असतात?
नक्कीच. यामध्ये आपण जो मोस्ट कॉमन न्यूरोलॉजिकल कंडिशन आहे त्यापासून सुरुवात करूया, जो आहे इपिलेप्सी, म्हणजेच आपण झटके येणं, फिट येणं, आकडी, मिरगी अशा अनेक नावाने यामध्ये ओळखला जातो समाजामध्ये. आणि यामध्ये प्रामुख्याने मुलांना झटके येतात, हातपाय कडक होतात, वाकडे होतात, थरथरतात, डोळे पांढरे होतात, चेहऱ्याला तोंडाला फेस येतो, तोंड वाकडं होऊ शकतं, शुद्ध हरपते आणि काही वेळा अगदीच सटल किंवा सौम्य लक्षणे सुद्धा असू शकतात. मुलं शून्यामध्ये टकलावून बघतात, काहीतरी कन्फ्यूज झाल्यानंतर शोध सर्चिंग मुवमेंट करतात, शोधल्याप्रमाणे मुवमेंट असते आणि एक विशिष्ट च्युईंग, स्वॉलोइंग मुवमेंट असते, म्हणजे आपण अन्न खाताना आणि गिळताना ज्या पद्धतीच्या मुवमेंट करतो अशा मुवमेंट्स असतात. काही वेळा दचकणं, जर्क्स असं म्हणतो. आणि ही जी लक्षणं आहेत ही अगदी ब्रीफ म्हणजे फार कमी कालावधीसाठी आणि सौम्य असतात आणि यामुळे बऱ्याचदा पालक असंच काहीतरी करतो, उगाच काहीतरी करत असेल म्हणून यामध्ये दुर्लक्ष करतात. पण अशी लक्षणं दिसत असतील किंवा वेगळी लक्षणं वारंवार दिसायला लागली तर एखादा व्हिडिओ बनवून तो डॉक्टरांकडे जाणं फार जास्त गरजेचं आहे आणि एकदा खात्री करून घ्यावी की हे नॉर्मल आहे की काही न्यूरोलॉजिकल आजार यामधून दिसतो. यानंतर पुढची कॉमन कंडिशन आहे ते म्हणजे सेरिब्रल पाल्सी. बऱ्याचदा जन्मापूर्वी, जन्माच्या दरम्यान किंवा जन्मानंतरच्या ठराविक सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये मेंदूला इजा होते किंवा दुखापत होते. बाळाला ऑक्सिजन मिळालेला नसतो, बाळ उशिरा रडलेलं असतं किंवा साखर कमी झालेली असते रक्तामधली, खूप जास्त प्रमाणात कावीळ होते आणि नंतर यामुळे मुलांची वाढ उशिरा होते, शरीरामध्ये ताठरता येते किंवा स्नायू फार कमकुवत असतात, बॅलन्सशी रिलेटेड समस्या असतात किंवा कॉर्डिनेटेड जी मुवमेंट आहे आपल्या शरीराची ती इथे होत नाही आणि याला आपण सेरिब्रल पाल्सी असं म्हणतो. खरं तर सध्या आधुनिक तंत्रज्ञान आणि विकास जो झालेला आहे मेडिकल फील्डमध्ये, त्यामुळे प्रेग्नन्सी दरम्यान आणि प्रसूती दरम्यान ज्या काही खबरदारी घेतल्या जातात त्यामुळे सेरिब्रल पाल्सीचं प्रमाण तुलनेने पूर्वीपेक्षा फार कमी आहे. पण जिथे असे काही इन्सल्ट झालेले असतात तेव्हा डॉक्टर स्वतः पालकांना याची कल्पना सुद्धा देतात आणि अशी कल्पना दिली असेल तर पालकांनी जेव्हा डॉक्टर सांगतील त्या वेळेमध्ये त्वरित मुलांच्या डोळ्यांच्या तपासण्या, कानाची तपासणी किंवा 3 monthly 6 monthly developmental screening जे म्हणतो की बाळाची वाढ वयानुसार होतीये का हे बघणं फार जास्त गरजेचं आहे, जेणेकरून आपण ह्या काही गोष्टी किंवा अशी लक्षणं दिसली तर ती अर्ली पिकअप होतील आणि आपण लगेच त्याच्यावरती उपचार सुरू करतो आणि त्याच्यामुळे जे होणारं नुकसान आहे ते थोडंसं कमी प्रमाणात होऊ शकतं. त्याचबरोबर डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स आहेत, डेव्हलपमेंटल डिले म्हणजेच वाढ जी आहे, मूल मान धरणं, बसणं, चालणं, बोलणं या क्रिया मुलांच्या उशिरा होत असतात. त्याचबरोबर ADHD आहे म्हणजेच अतिचंचलता, शालेय अभ्यासक्रमामध्ये मागे असणं ज्याला लर्निंग डिसेबिलिटी सुद्धा असं म्हणतो. आणि सध्या आपण बरंचसं नाव ऐकतो एका आजाराचं, ते म्हणजे ऑटिझम. ह्या सगळ्या डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्स आहेत आणि ऑटिझमचा इन्सिडन्स फार वाढतोय, त्यामुळे ऑटिझमच्या सिम्पटम्सबद्दल मी थोडीशी इथे माहिती देईन. ही मुले जनरली या मुलांमध्ये स्पीच डिले असतो, बऱ्यापैकी चंचल असतात, स्वतःमध्ये मग्न जास्त असतात, इतर मुलांमध्ये फारशी मिक्स होत नाहीत. काही सेन्सरी इश्यूज असतात, जसं की गोल फिरणाऱ्या वस्तू, भोवरा, गाड्यांची चाकं यांच्याबरोबर खेळायला फार आवडतं, हँड फ्लॅपिंग असतं आणि माणसांपेक्षा वस्तू किंवा खेळण्यांमध्येही जास्त मग्न असतात किंवा गुंतलेली असतात आणि म्हणून याला आपण स्वमग्न किंवा वस्तुमग्न असं म्हणू शकतो. तसेच काही न्यूरोमस्क्युलर डिसऑर्डर्स आहेत म्हणजे स्नायूंचे आजार आहेत, ज्यामध्ये स्नायू फार कमकुवत असू शकतात, फारशी ताकद नसते, यामुळे मोटर डिले म्हणजे शरीराची जी वाढ आहे, मान धरणं, बसणं यासारख्या गोष्टींमध्ये विलंब होतो. त्याचबरोबर बसून उठताना त्रास होत असेल किंवा अचानक ॲब्सोल्युटली नॉर्मल मूल चालता चालता पडते, अशा वेळी काही न्यूरोमस्क्युलर डिसऑर्डर्स असू शकतात.
जसं की DMD आहे, मस्क्युलर डिस्ट्रॉफीज आहेत, स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी अशा अनेक मस्क्युलर डिसऑर्डरसुद्धा आहेत. तसेच मुवमेंट डिसऑर्डर्स आहेत, थोड्या वेगळ्या हालचाली असतात, खांदे उडवणं, आवाज वेगळे करणं, डोळे मिचकवणं, अशा काही टिक्स म्हणू शकतो आपण, अशा मुवमेंट्स असतात. हात वाकडे होणं, थरथरणं, बॅलन्स जाणं, या मुवमेंट डिसऑर्डर्स आहेत. आणि तसेच इन्फेक्शन्स आहेत, ट्युमर्स आहेत, ट्रोमा आहे, मेंदूमधला रक्तस्राव, डोकेदुखी आपण म्हणू शकतो, मायग्रेन्स आहेत, क्रोनिक हेडेक असं म्हणतो आपण. बऱ्याचदा मुलांचं डोकं दुखत असतं, असोसिएटेड दृष्टीमध्ये काही बदल असतात, लाईट, आवाज हे फारसे सहन होत नाहीत या मुलांना, झोपणं प्रेफर करत असतात. हे असे अनेक न्यूरोलॉजिकल समस्या आहेत. त्याचबरोबर न्यूरोजेनेटिक, न्यूरोमेटाबॉलिक डिसऑर्डरसुद्धा आहेत, ज्या आपल्याला लहान मुलांमध्ये युजली दिसून येत असतात.
आपण अनेक डिसऑर्डर्स सांगितले, पण याचं जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामागची नेमकी कारणं काय आहेत?
ओके. खरं तर एकतर अवेअरनेस वाढलेला आहे, कारण लोकांमध्ये याबद्दल जागृती आहे किंवा कोणती लक्षणे दिसल्यानंतर डॉक्टरांकडे जावं याबाबत बऱ्यापैकी अवेअरनेस आहे. आणि त्याचबरोबर ॲडव्हान्स ट्रीटमेंट मोडॅलिटीज आलेल्या आहेत, ज्यामुळे डॉक्टरांचे जे स्किल्स आहेत, कौशल्य आहेत, हे आजारांचं वेळीच निदान करणं ते सुद्धा वाढलेलं आहे. काही टेक्नॉलॉजीज डेव्हलप झालेल्या आहेत, जसं की न्यूरो इमेजिंग आहे, MRI पेट स्कॅन्स आपण म्हणतो, किंवा न्यूरोजेनेटिक मेटाबॉलिक टेस्ट आहेत, या नव्याने तयार होत आहेत किंवा अजूनही त्या आलेल्या आहेत, ज्यामुळे यांचं निदान करण्याचं जे प्रमाण आहे हे वाढलेलं आहे. आणि त्याचबरोबर सायमल्टेनियसली दुसऱ्या बाजूला हे आहे की या आजारांचा इन्सिडन्सच मुळात वाढलेला आहे. काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत, एपिजेनेटिक्स आहेत, स्क्रीन टाईम आहे, आपलं राहणीमान बदललेलं आहे, यामुळे सुद्धा यांचं प्रमाण मुळातच वाढलेलं आहे. सो प्रमाण वाढण्याचं कारण हे दोन्ही गोष्टींमुळे आहे. एकतर निदान करणं हे वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर मुळातच इन्सिडन्स वाढलेला आहे आणि म्हणून हा नंबर आपल्याला युजली आता सध्या वाढलेला दिसतोय.
कोणती लक्षणं दिसल्यास पालकांनी बाल मेंदू विकार तज्ञांकडे जाणं गरजेचं आहे?
नक्कीच. आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे लहान मुलांमध्ये झटके येत असतील, ज्याला आपण फिट्स म्हणतो, किंवा कोणतीही ॲबनॉर्मल मुवमेंट दिसत असेल तर शक्य झाल्यास आता सध्या आपण मोबाईल वापरतो, एखादा व्हिडिओ बनवावा आणि डॉक्टरांकडे जाऊन त्याची खात्री करून घ्यावी. त्याचबरोबर डेव्हलपमेंटल डिले आहे, आपलं मूल इतर मुलांच्या तुलनेने चालणं, बोलणं, समज यामध्ये मागे राहत असेल किंवा ॲब्सोल्युटली नॉर्मल मूल अचानक मागे जातंय, चालण्यामध्ये, समज या सगळ्या गोष्टींमध्ये, बोलणं यामध्ये मागे जात असेल, ज्याला आपण न्यूरो रिग्रेशन असं म्हणतो, असं जर दिसत असेल किंवा मूल इतर मुलांमध्ये फारसं मिक्स होत नाहीये, हाकेला प्रतिसाद देत नाही आहे, चंचल फार होत असेल, अशी काही लक्षणं दिसत असतील तर लवकरात लवकर पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्टचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून लवकर निदान होऊन आपण लवकर उपचार सुद्धा सुरू करू शकतो.
आता आपण पाहतोय की मोबाईलचं वाढतं प्रमाण, या मोबाईलचा यामध्ये काही रोल आहे का किंवा काय परिणाम होतो का मोबाईलचा या सर्वांवर?
100% येस. खरं तर आज आम्ही असे इतकी जास्त मुलं बघतो की अगदी 6 महिन्याचं, 7 महिन्याचं मूलसुद्धा आहे आणि दूध पित नाही म्हणून आई मोबाईल दाखवते किंवा मुलं जेवत नाही आहेत, बोलताना व्यत्यय येतो, डिस्टर्ब करतायत, काम करताना त्रास होतोय आणि म्हणून मोबाईल दिला की तो बसतो एका जागी आणि शांत बसावं मूल म्हणून आपण तो मोबाईल देतोय. पण खरं तर आज इतक्या जास्त प्रमाणात speech delay, hyper activity, behavioural issues आणि डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्सचं प्रमाण वाढताना आम्ही बघतोय आणि one of the most contributing factor is screen time किंवा मोबाईल आहे. मोबाईलमुळे डिटेलमध्ये फारसं मी जाणार नाही की काही लक्षणे दिसत आहेत, पण मोबाईलमुळे या मुलांमध्ये स्पीच डिले होतोय, चंचलता वाढतीये, पेशन्स लेवल जो म्हणतो आपण, वाट बघणं हा प्रकार कमी झालेला आहे मुलांचा. मुलं आक्रमक बनतायत, हट्टीपणा वाढतोय, झोपेच्या समस्या निर्माण होत आहेत आणि अनेक बिहेवियरल डिसऑर्डर्स सुद्धा, बिहेवियरल इश्यूज या मुलांमध्ये दिसतात. सो कदाचित हे इथे बोलणं हार्श वाटू शकतं, पण आपण लिटरली या मुलांचं जे काही फाउंडेशन आहे ते लाईफमधलं ते डिस्ट्रॉय करत आहोत स्क्रीन टाईम मुळे.
आपण आता सध्याच्या घडीला कोणते उपचार पद्धती या सर्वांवरती उपलब्ध आहेत?
खरं तर लहान मुलांमध्ये मेंदू विकारांचे जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो तेव्हा एक मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच खूप जास्त महत्त्वाचा असतो, ज्यामध्ये फक्त पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट किंवा त्यांनी दिलेली औषधं यांचाच रोल महत्त्वाचा नाही आहे, तर यामध्ये पेडियाट्रिशियन्स आहेत, डेव्हलपमेंटल पेडियाट्रिशियन्स आहेत, त्याचबरोबर अनेक थेरपीज आहेत, physiotherapy, speech therapy, sensory integration therapy, occupational therapies आहेत, behavioural modification therapy, aqua therapy, अशा अनेक थेरपीज आहेत. स्पेशल एज्युकेटर्स महत्त्वाचे आहेत आणि त्याचबरोबर सध्या जेनेटिक आणि मेटाबॉलिक कंडिशन्सचं प्रमाणसुद्धा वाढतंय, त्यामुळे आपल्याला क्लिनिकल जेनेटिसिस्ट म्हणजे आपण गुणसूत्रांचे डॉक्टर्स असं म्हणतो, त्यांचा सुद्धा आपल्याला यामध्ये सहभाग खूप जास्त महत्त्वाचा असतो, जेणेकरून या मुलांची मॅक्झिमम रिकव्हरी करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. So multidisciplinary approach is very important.
आपण आता बाल मेंदू विकार या संदर्भात चर्चा करतोय. बाल मेंदू विकार म्हणजे नेमकी ही वयोगट कोणता आहे नेमका, की बाबा या या वयाची मुलं यामध्ये बसतात, म्हणजे आपल्याकडे काय अनुभव आहे या संदर्भात?
हां, जसं मी मगाशीच म्हणाले की बाल मेंदू विकार तज्ज्ञ हे अगदी जन्मलेल्या बाळापासून, म्हणजे अगदीच जन्मलेल्या क्षणापासून 18 वर्षापर्यंतची जी काही मुलं आहेत त्यांच्या सर्व प्रकारच्या न्यूरोलॉजिकल समस्या आहेत, ज्या मेंदू, स्पायनल कॉर्ड, नसांशी रिलेटेड, स्नायूंशी रिलेटेड असतील, किंवा बिहेवियर आणि डेव्हलपमेंटशी रिलेटेड असतील, ह्या या मुलांमध्ये दिसून येतात आणि त्यांच्याशी पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट हे संबंधित असतात.
औषधोपचाराव्यतिरिक्त थेरपी किती महत्वाची ठरते या सर्वांमध्ये?
खरं तर औषध आणि थेरपी ह्या इक्वली इम्पॉर्टंट आहेत असं मला वाटतं. मुळात औषधे ही जी काही लक्षणं आहेत ते बंद करतात किंवा ते नियंत्रणात आणण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे असतात. पण थेरपीज या या मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये इंडिपेंडंट बनवण्यासाठी किंवा स्वावलंबी बनवण्यासाठी खूप जास्त गरजेच्या आहेत. बऱ्याचदा म्हणण्यापेक्षा most of the times neurological जे काही डिसऑर्डर्स किंवा डिसिजेस आहेत यांची ट्रीटमेंट जी आहे ही थोडीशी लाँग टर्म असते की वेळ जास्त असतो, की त्यामध्ये औषधांबरोबर आपल्याला थेरपीज बऱ्याच कालावधीसाठी दिल्या जाणं गरजेचं असतं. आणि कुठेतरी पालकांचा एक पेशन्स संपलेला असतो किंवा एक ह्युमन टेंडन्सी आहे की आपल्याला एक क्विक फिक्स पाहिजे असतं, की एक औषध द्या की जेणेकरून हे सगळं बंद होईल आणि पुन्हा आपल्याला त्यामध्ये जावं लागणार नाही. पण थेरपीज खरंच खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. इथे सोशल इकॉनॉमिकल बर्डन जरी असलं तरीसुद्धा थेरपीज शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आणि औषधांबरोबर थेरपी या तितक्याच महत्त्वाच्या आहेत हे समजणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते कॅज्युअली न घेता गांभीर्याने त्याचा विचार करून त्या कंटिन्युअसली घेणं फार जास्त गरजेचं आहे.
यामध्ये कोणकोणत्या थेरपीज असतात आणि किती कालावधी लागतो?
हां, थेरपीज आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे फिजिओथेरपी आहे, स्पीच थेरपी आहे, ऑक्युपेशनल थेरपी आहे, सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी आपण म्हणू शकतो, बिहेवियरल मॉडिफिकेशन प्रोग्राम्स आहेत, त्याचबरोबर स्पेशल एज्युकेशन, रिमेडियल एज्युकेशन आपण असंही म्हणू शकतो.
ओके.
अशा अनेक थेरपीज आहेत आणि यांचा कालावधी हा व्हॅरी होऊ शकतो.
ओके.
प्रत्येक मूल हे युनिक आहे. प्रत्येक मुलाची लक्षणे, त्यांची तीव्रता आणि ट्रीटमेंटला मिळणारा रिस्पॉन्स वेगळा आहे. त्यामुळे हा कालावधी अगदी व्हॅरी होऊ शकतो. काही मुलांमध्ये तो अगदी 3 ते 6 महिने सुद्धा असू शकतो आणि काही मुलांमध्ये तो 2-3 वर्ष, 4 वर्ष आणि बऱ्याचदा तो लाईफ लॉंग सुद्धा असू शकतो. त्यामुळे हा कालावधी फिक्स नाहीये, तो प्रत्येक मुलाच्या आजारानुसार तो व्हॅरी होऊ शकतो.
आता एखादी अशी केस आढळली, लक्षणं लगेच जाणवली, मग त्यानंतर उपचारही झाले, त्या मुलावरती त्याच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो? आजपर्यंत आपण अनेक पेशंट्स हाताळले असतील, त्यांच्या आयुष्यामध्ये झालेले बदल अनुभवले असतील, या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना सांग.
नक्कीच. आम्ही नेहमीच हे म्हणत असतो की earlier the intervention, better is the outcome. हे म्हणण्याचं कारण काय आहे, तर the fact is आपला मेंदू हा जन्मताच मॅच्युअर नसतो. हळूहळू मेंदूतील पेशी, त्यांचे कनेक्शन्स आहेत, सिनॅप्सेस आहेत, मायलिनेशन आहे, हे हळूहळू मॅच्युअर होत असतात. ही जी मॅच्युरेशन प्रोसेस आहे ही सुरुवातीच्या वयामध्ये साधारण 4 ते 5 वर्षांमध्ये फार जास्त असते किंवा ती फास्ट असते. आणि याच कालावधीमध्ये एक लहान मुलांच्या मेंदूमध्ये एक विशिष्ट ॲबिलिटी असते ज्याला आपण प्लास्टिसिटी असं म्हणतो. आता प्लास्टिसिटी म्हणजे काय, तर जी काही दुखापत मेंदूला झालेली आहे, जी इजा झालेली आहे आणि ज्यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे ते भरून काढण्यासाठी ज्या काही गरजेचे बदल असतील, चेंजेस असतील, ते करून गमावलेलं फंक्शन पुन्हा अचीव करणं, ही जी ॲबिलिटी आहे याला आपण प्लास्टिसिटी असं म्हणतो. आणि त्यामुळे जितक्या लवकर आपण ट्रीटमेंट सुरू करू तितका जास्त रिस्पॉन्स या मुलांमध्ये आपल्याला दिसून येतो आणि म्हणूनच लवकर ट्रीटमेंट करणं फार जास्त गरजेचं आहे. अशी अनेक मुलं आहेत की सुरुवातीच्या कालावधीतच आपण ज्या मुलांमध्ये स्नायूंमध्ये ताठरता असते किंवा कमकुवतपणा असतो, ज्यामुळे मोटर डिले आहे किंवा स्पीच डिले आहे किंवा ऑटिझमची प्राथमिक लक्षणे जेव्हा दिसतात ती अर्ली ज्यावेळी पिकअप होतात आणि त्यांच्यावरती उपचार केले जातात त्यावेळी नक्कीच या मुलांचं आयुष्य वेगळं असू शकतं आणि बेटर असू शकतं डेफिनेटली. त्यामुळे अर्ली इंटरव्हेन्शन फार जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं.
अशा पद्धतीची जी मगाचपासून आपण लक्षणं सांगितली किंवा या मध्ये ज्या मुलांना याचा त्रास होतो किंवा आजार होतो यांच्यासाठी काही शाळा आहेत, कार्यशाळा काम करतात सध्या, त्यांचा कसा बेनिफिट या सर्वांना होतो असं आपल्याला वाटतं?
नक्कीच. अशा अनेक शाळा आहेत किंवा थेरपी सेंटर्स आहेत ज्यामध्ये या मुलांना आपण एनरोल करू शकतो आणि जिथे थेरपीज केल्या जातात, स्पेशल एज्युकेशन दिलं जातं आणि याचा या मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी नक्कीच फायदा होतो.
आपल्या हॉस्पिटलमध्ये असे पेशंट आल्यानंतर कशा पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाते, त्यांना कसे उपचार केले जातात?
नक्कीच. सगळ्यात पहिलं म्हणजे कोणत्याही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरची ट्रीटमेंट करत असताना आपल्याला त्या मुलाची हिस्ट्री आणि एक्झामिनेशन फार जास्त महत्त्वाचं असतं. सो डिटेल हिस्ट्री आणि एक्झामिनेशन केलं जातं आणि लक्षणांनुसार एक क्लिनिकल जजमेंट आपल्याला येत असतं की साधारण कोणता आजार असू शकतो आणि त्यानुसार विविध तपासण्या केल्या जातात, ज्यामध्ये जनरली EEG आहे, मेंदूचा आपण जो ग्राफ म्हणतो, बेरा, VP यासारख्या तपासण्या असतात, काही रक्तांच्या तपासण्या केल्या जातात, नसांचे किंवा स्नायूंचे आजार असतील तर नर्व कंडक्शन टेस्ट, इलेक्ट्रोमायोग्राफी यासारख्या तपासण्या केल्या जातात. आणि डेव्हलपमेंटल आणि बिहेवियरल ज्यावेळी डिसऑर्डर्स असतात किंवा समस्या असतात त्यावेळी आपण त्यांचं सायकोलॉजिकल अनालायसिस सुद्धा करतो आणि त्यानुसार ट्रीटमेंट प्लॅन केला जातो, ज्यामध्ये प्रामुख्याने मेडिसिन्स आणि थेरपी असा मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आपल्याला देणं फार जास्त गरजेचं असतं.
इतकं छान आपण काम करताय सध्या आणि समाजामध्ये आता हे काम करत असताना काय अडचणींना आपल्याला फेस करावं लागतं, कसं असतं काम आपलं या सर्वांमध्ये?
खरं तर अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. सगळ्यात महत्त्वाची अडचण हीच आहे की लॅक ऑफ अवेअरनेस. अवेअरनेस वाढला आहे असं जरी मी आता म्हणाले असेल तरी सुद्धा ज्याप्रमाणे आजारांचं प्रमाण वाढतंय त्या प्रमाणामध्ये हा अवेअरनेस अजूनही कुठेतरी लॅकिंग आहे किंवा तो इनसफिशियंट आहे. आजही लोकांना न्यूरोलॉजिकल समस्यांची प्राथमिक लक्षणे माहिती नाही आहेत किंवा फिट येणं, वाढ उशिरा होते, मूल मामा उशिरा बोललाय, दादा उशिरा बोललाय, काका उशिरा बोललाय तर बोलेलच की उशिरा, किंवा वाढ उशिरा होते, होईल उशिरा का होईना, वाट बघूयात आपण, किंवा लहान मुलं खोडकरपणा करणार नाही तर मग अजून कोण करणार आहे, किंवा घरात फारशी लोकं नाही आहेत म्हणून उशिरा बोलत असेल. अशा अनेक गैरसमजांमध्ये लोकं असतात आणि ज्यामुळे हे सिम्पटम्स ओव्हरलुक केले जातात किंवा दुर्लक्षित केले जातात. पण अवेअरनेस इथे खूप जास्त महत्त्वाचा आहे, कारण जितक्या लवकर पालकांच्या हे लक्षात येईल की काहीतरी वेगळं आहे, ॲबनॉर्मल आहे, जे इतर मुलांपेक्षा वेगळं आपल्या मुलाला घडवत आहे, आणि तेव्हा ते डॉक्टरांकडे जातील आणि लवकर उपचार घेतील. त्याच्यानंतर पुढचं चॅलेंज अगेन हे आहे की लॅक ऑफ ॲक्सेप्टन्स. माझ्या मुलाला ऑटिझम कसा असू शकतो किंवा माझ्या मुलाला एपिलेप्सी आहे, एखादी जेनेटिक कंडिशन डिटेक्ट झाली आहे आणि हे असं कसं काय होऊ शकतं, आमच्या फॅमिलीमध्ये कुणालाच हे नाही आहे, अशा पद्धतीचा डिनायलमध्ये बरेचसे पॅरेंट्स असतात. आणि खरं तर आपण नेहमी असं म्हणतो की ग्रामीण भागामध्ये ॲक्सेप्टन्स कमी आहे, पण in fact very well educated लोकांमध्ये, पॅरेंट्समध्ये सुद्धा ॲक्सेप्टन्स फार कमी आहे किंवा या गोष्टी अनपेक्षित असतात, त्यामुळे त्यांना हे स्वीकारणं थोडंसं जड जाऊ शकतं. तेव्हा अगेन अवेअरनेसच खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर एक सोशल स्टिग्मा आहे समाजामध्ये. न्यूरोलॉजिकल समस्या किंवा मेंदू विकार म्हणलं की अरे बापरे हे काय झालं, असा एक सूर असतो समाजामध्ये आणि त्यामुळे लोक घाबरतात या सगळ्या गोष्टींना.
हो हो.
पण घाबरून न जाता लोकांना हे माहिती असणं गरजेचं आहे की या समस्या असू शकतात, यांचं निदान होऊ शकतं, यांच्यासाठी ट्रीटमेंट ऑप्शन्स उपलब्ध आहेत. तर लोक हे ॲक्सेप्ट करतील आणि डॉक्टरांपर्यंत पोहोचतील आणि मग या मुलांच्या आयुष्यातील समस्या थोड्याफार कमी होण्यासाठी मदत होऊ शकते किंवा यांचं भविष्य थोडंसं बेटर असू शकतं, क्वालिटी ऑफ लाईफ खूप चांगलं असू शकतं. आणि त्याचबरोबर काही समस्या अशाही आहेत, एस्पेशली मस्क्युलर डिसऑर्डर्स आहेत, जेनेटिक आणि मेटाबॉलिकल कंडिशन्स अशा देखील आहेत ज्यामध्ये अद्याप ठोस उपचार पद्धती उपलब्ध नाही आहेत, आपल्याला सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट्स जास्त करावे लागतात. हे सुद्धा एक चॅलेंजच आहे असं मला म्हणावं वाटतं.
यामध्ये मॅडम आता शासनाच्या काही योजना असतात का? कारण प्रत्येक गोष्टीमध्ये शासन आज कटिबद्ध आहेच. या संदर्भात शासनाच्या काय योजना आहेत?
येस, नक्कीच शासनाच्या काही योजना आहेत ज्या अंतर्गत अशा मुलांना थेरपीज किंवा शिक्षण घेण्यासाठी मदत केली जाते आणि त्याचा लाभ बरीचशी मुलं घेत आहेत आणि ते घेऊ शकतात.
आज आपल्याला मॅडमांनी बाल मेंदू विकार तज्ज्ञ आपल्या सोबत होत्या. त्यांनी लहान मुलांमधील मेंदूचे विकार असतील, त्याचबरोबर त्यांच्यावरील उपचार असतील आणि समाजामध्ये कुठेतरी या संदर्भात जागरूकता कमी पडत आहे अशी अडचण मॅडमांनी सांगितली. नक्कीच मॅडम आपल्यामुळं आमचे प्रेक्षक असतील जागरूक होतील आणि जे काही मुलांवरती हे परिणाम होतात, मेंदूवरती असेल त्यांच्या किंवा मोबाईलचा आता सध्या युग आहे आणि या मोबाईलच्या वापरामुळेही असे विकार घडत आहेत, या सर्वांबद्दलच त्यांच्यामध्ये आपल्यामुळं अवेअरनेस निर्माण होईल. धन्यवाद. असेच अनेक नवनवीन विषय पाहण्यासाठी पाहत रहा TV next Marathi.
Thank you, thank you so much.